नंदुरबार शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या मंगळ बाजारात आज भाजीपाला विक्रेत्याचा एक वेगळाच नारा ऐकायला मिळाला. सकाळी अकराच्या सुमारास भाजीपाला विक्रेता जोरजोरानं भाजीपाला विकत असताना एक वेगळाच नारा देत होता. नंदुरबार नगर परिषद निवडणुकीचे वारे सर्वत्र जोमानं वाहू लागले. यातच भाजीपाला विक्रेता मग मागे कुठं राहणार? त्यानेही भाजीपाला विकताना जोरजोरात खरेदीदारांकडे परिवर्तन घडवा, परिवर्तन घडवा असा नारा आपल्या बोलीभाषेत दिला आहे. तर ऐकूयात भाजीपाला विक्रेत्याचा अजबच नारा.
जुडी दहा रुपये जुडी, दहा रुपये जुडी. परिवर्तन जो है भाई, परिवर्तन जो है. फुल वाया, फुल वाया, दहा रुपये जुडी, दहा रुपये जुडी, दहा रुपये जुडी. परिवर्तन, परिवर्तन हवा. दामा जुडा, दामा जुडा, फुल वाया, दहा रुपये जुडी, दहा रुपये जुडी, दहा रुपये जुडी, रुपये जुडी. कमाल वाया, कमाल वाया, कमाल वाया. दहा रुपये जुडी, दहा रुपये जुडी, दहा.